मधुमेहाच्या उपचारात औषधा इतकेच आहाराला महत्त्व आहे. आपण जे काय खातो पितो त्याचा मधुमेहावर खूप परिणाम होतो. प्रथिने, कार्बोहायड्रेट, चरबी, खनिजे आणि जीवनसत्वे समृद्ध असलेल्या पदार्थाचे सेवन करण्याचा सल्ला डॉक्टर लोक मधुमेह रुग्णांना देतात. रुग्णांचा आहार प्लॅन रुग्णांचे वय, मधुमेह स्थिती, वजन यासह अनेक गोष्टी या आजाराची स्थिती अवलंबून आहे. काही गोष्टी रुग्णांच्या आहार योजनेवर परिणाम करतात. मधुमेह रुग्णांना कडधान्ये मुबलक प्रमाणात खाण्याचा सल्ला सल्ला दिला जातो. मधुमेह रुग्णांना रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी कोणते उपाय करावे याविषयी जाणून घेऊयात. मेडटॉकमध्ये याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. शुगर कमी करण्याचे उपाय पाहूयात. एक, सहा बेलाचे पाने घ्या, सहा कडुलिंबाचे पाने, सहा तुळशीचे पाने, सहा वांग्याचे हिरवे पाने, तीन अरबी आळशी काळी मिरी बारीक करून रिकाम्या पोटी पाण्यात घालून सेवन केल्यास मधुमेह नियंत्रणात राहू शकतो. लक्षात ठेवा की ते प्यायल्यानंतर किमान अर्धा तास काही खाऊ नका. तसेच आवळा, दहा मिलीग्रॅम आवळ्याच्या रसात दोन ग्रॅम हळद मिसळून ते सेवन केल्याने मधुमेह नियंत्रण करता येते. हा उपाय दिवसातून दोनदा करा. तसेच तुळशी, तुळशीच्या पानामध्ये antioxidant, antibiotic, antibacterial, anti ageing, antifungal गुणधर्म असतात, जे ज्यापासून इजेनॉल, मिथाईल इजेनॉल आणि कॅरिओफिलिन तयार होतात. हे सर्व घटक एकत्रितपणे इन्शुलिन साठवून सोडणाऱ्या पेशींना योग्य प्रकारे कार्य करण्यास मदत करतात. त्यात असे अनेक घटक आढळतात जे स्वादुपिंडाच्या विटा पेशींना इन्शुलिनच्या दिशेने सक्रिय करतात. या पेशी इन्शुलिनचा स्राव वाढवतात. सकाळी रिकाम्या पोटी तुळशीचे पान चावून खावेत. वाटल्यास तुळशीचा रस पिऊ शकता. यामुळे तुमची रक्ताची साखर नियंत्रित होईल. तुळशीच्या सेवनासोबत जर साखर कमी करणारे औषध घेत असाल तर काळजी घ्या, डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तसेच अमलतासची काही पाने धुवून त्याचा रस काढा. एक चतुर्थांश कप रोज सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्याने साखरेचा उपचारात फायदा होतो. तसेच ग्रीन टी म्हणजे पॉलिफेनॉलचे प्रमाण जास्त असते. ते एक सक्रिय अँटीऑक्सिडंट आहे. ते रक्ताची साखर नियंत्रित ठेवण्यास उपयुक्त आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी ग्रीन टी पिणे फायद्याचे ठरते. तसेच जेवणानंतर बडीशेपचे नियमित सेवन करा. बडी बडीशेप खाल्ल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. तसेच जांभूळ, जांभळाच्या मोसमात काळे मीठ टाकून जांभूळ खाल्ल्याने मधुमेहाच्या कमी होते. याशिवाय जांभळाच्या बिया वाळवून पावडर बनवा. दररोज दोन दोन चमचे कोमट पाण्यासोबत सकाळ संध्याकाळ घेतल्यास मधुमेह आजारात फायदा होतो. तसेच शेवग्याच्या शेंगा खास करून दक्षिण भारतीय जेवणात फार मोठ्या प्रमाणात वापरतात. आयुर्वेद औषधामध्ये याचा वापर केला जातो. शेवग्याच्या शेंगा आणि पानांचा रसाचे सेवन मधुमेह समस्या कमी करण्यास उपयुक्त आहे. तसेच सालड किंवा भाजी म्हणून बीट खा. डायबिटीस उपचारादरम्यान बीट खाणे फायदेशीर आहे. रोज सकाळी रिकाम्या पोटी आंबाडीचे चूर्ण गरम पाण्यात घेतल्याने मधुमेह कमी होतो. तिथे फ्लॅक्स सीडमध्ये फायबर मु मुबलक प्रमाणात आढळते. मधुमेह जेवणानंतर साखर सुमारे अठ्ठावीस टक्के कमी होण्यास मदत होते. त्याचे कारल्याचा रस, रोज सकाळी कारल्याचा रस किंवा भाजी खाल्ल्याने मधुमेह आटोक्यात येतो. तसेच रोज रात्री झोपण्या एक ग्लासमध्ये मेथीचे दाणे टाका. ते पाणी सकाळी रिकाम्या पोटी मेथीचे दाणे पाणी प्यावं, त्याबरोबर मेथीचे दाणे चावून खा. तसेच कोर कोरफडीचा रस आवळ्याच्या रसात मिसळून सकाळी घेतल्यास मधु मधुमेहाचा चांगला फायदा होतो. तसेच रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी रोजच्या आहारामध्ये एक ग्रॅम दालचिनीचा वापर करा. साखरेची साठी दालचिनीचा वापर करू शकता. आपण दाल दालचिनीचा वापर एक महिनाभर केल्यास मधुमेह नियंत्रणात होण्यास मदत होते. आपण या पद्धतीने आहारामध्ये ह्या गोष्टींचा समावेश केल्याने मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच रक्तातील साखरेची पातळी कमी कमी होते.